राज्यातील 4,812 गृहनिर्माण प्रकल्पांची नोंदणी महारेराने स्थगित केली आहे. ज्या प्रकल्पांनी महारेरा पोर्टलवर त्यांचा प्रगती अहवाल किंवा पूर्णत्व प्रमाणपत्र यासारखी महत्त्वाची माहिती वेळेवर अपडेट केली नाही, त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. या निर्णयामुळे या प्रकल्पांमध्ये कष्टाचे पैसे गुंतवणाऱ्या हजारो घर खरेदीदारांची चिंता वाढली आहे. पुण्यात सर्वाधिक 1219 प्रकल्प बाधित झाले आहेत. त्यानंतर ठाणे 535, रायगड 465, मुंबई उपनगर 438 आणि पालघर 377 प्रकल्प आहेत. महारेराच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की हे पाऊल बांधकाम व्यावसायिकांना नियमांचे पालन करण्यास आणि पारदर्शकता राखण्यास भाग पाडण्यासाठी उचलण्यात आले आहे. यापूर्वीही महारेराने या बांधकाम व्यावसायिकांना अनेक वेळा नोटिसा बजावल्या होत्या, परंतु कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. ज्या प्रकल्पांची नोंदणी निलंबित करण्यात आली आहे, त्यांचे विकासक आता कोणतेही नवीन बुकिंग घेऊ शकणार नाहीत किंवा बँक खात्यातून पैसे काढू शकणार नाहीत. या पावलाचा थेट परिणाम प्रकल्पांच्या बांधकाम कामावर होईल, ज्यामुळे त्यांना आणखी विलंब होऊ शकतो. महारेराने सर्व घर खरेदीदारांना कोणत्याही प्रकल्पात गुंतवणूक करण्यापूर्वी त्याची महारेरा नोंदणी स्थिती तपासण्याचे आवाहन केले आहे.